हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या आपल्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. inspector manju या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच समोर आलाय. सध्या सगळीकडे दिवाळीचं वातावरण आहे आणि मालिकेत देखील दिवाळीचं सेलिब्रेशन पार पडतंय. इकडे सत्या विचारात पडलेला असतो, कारण त्याला मंजूची आठवण येत असते. सण आहे आणि आपली पत्नी आपल्यासोबत नाही म्हटल्यावर तो जरासा हळवा झालेला असतो आणि दिवाळी सेलिब्रेशन करायला तो नकार देत असतो. त्याचं एकच मत असतं की काहीही झालं तर या वर्षीची दिवाळी मी मंजूसोबतच सेलिब्रेट करणार. माझ्या घरची लक्ष्मी माझ्यासोबत नाही आहे तर मी माझी दिवाळी कशी सेलिब्रेट करू, असा त्याचा मनसुबा असतो. त्यामुळे जोपर्यंत मंजू घरात येत नाही तोपर्यंत मी दिवाळी सेलिब्रेट करणार नाही असं सत्याने ठामपणे ठरवलेलं असतं. आता त्याचबरोबर मंजूच्या मनात याच्याबद्दल काहीच गोष्टी नसतात, कारण मंजूने सत्याला अजून देखील माफ केलेलं नाही आहे. त्याचबरोबर त्यांच्यातला गैरसमज देखील दूर झालेला नाही आहे. परंतु मंजूला एक कॉल येतो आणि त्या कॉलवर असं सांगितलं जातं की सत्याच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे सत्याचा जीव जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुम्ही आत्ताच्या आत्ता सत्याच्या घरी जा, नाहीतर त्याचं काही खरं नाही. कितीही काही झालं तरी त्यांचं एकमेकांवर प्रेम होतं आणि पुढे देखील असणार आहे. त्यामुळे मंजू फटकन तिथून निघते आणि सत्याच्या घरी जायला निघते. बाकी गैरसमज बाजूला राहिले तरी सत्या तिचा नवरा आहे आणि त्यासाठी तिला काहीतरी फिलिंग्ज वाटतच असणार आहेत. त्यामुळे ती पटकन तातडीने तिथे निघून सत्याच्या घरी पोहोचत असते. तोपर्यंत सत्या तिला वरून बघतो आणि माझी लक्ष्मी आली असं म्हणून तो खूप खुश होतो. सत्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्याचं तेज जे मंजू आल्यावरती असतं ते न सांगण्यासारखं आहे. मंजूला काहीच समजत नसतं, ती पळत सुटते, कारण सत्याला समोर बघून तिला एक निश्वास सोडायचा असतो की सत्या ठीक आहे आणि त्याच गडबडीत ती पळत पळत जाते. तोपर्यंत दारामध्ये एक कुंकवाचं पाणी भरलेलं तबक असतं, त्याच्यात ती पाय ठेवते आणि ते त्याच पायाने म्हणजेच लक्ष्मीच्या पावलाने त्यांच्या घरात प्रवेश घेते. यातली कुठलीही जाणीव मंजूला कधीच झालेली नसते जोपर्यंत ती आत जाते, सत्याला बघते आणि जेव्हा सत्याला ती सुखरूप बघते तेव्हा तिला खूप बरं वाटतं. सत्या देखील खूप खुश होतो आणि माझी लक्ष्मी आज लक्ष्मीच्या पावलांनी माझ्या घरात आली असं जेव्हा तो म्हणतो तेव्हा मंजूला समजतं की हां, आपले पाय कुंकवाच्या पाण्याने भरलेले आहेत आणि आपण लक्ष्मीच्या पावलांनी पुन्हा एकदा या घरात आलोय. सत्या तिच्याकडे बघतच असतो, पण मंजूला काय होतंय आणि हे कसं झालं याची अजून देखील खबरबात लागलेली नसते. आता नकळतपणे कशी मंजू सत्याच्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी आली आहे तशीच स्वतःच्या मर्जीने ती कधी येणार हे बघण्यासाठी sun marathi या वाहिनीवरील inspector manju या मालिकेत तुम्हाला बघायची आहे आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.